हा कस काय यूट्यूब फॅमिली, काय चालू आहे बघा. रमा आहे, मी आहे. ओके, चला चाललोय जरा फिरायला. आमच्या गावाकडली नजारी बघा, तिथं माझं पूर्ण लहानपण गेलं माझं पूर्ण. होय रमा, तू काय सांगणार बरं? माझ्यासोबत फिरायला लागलीस तू गावात.
तुमच्यासोबत फिरायला काय बाई, माझं भाग्यच लागलंय.
हा, बरं की नाही? <laughs> ही आमची दिदी आहे बघा सोबत. हाय दिदी, बोल हाय.
हाय.
बरं आहे की नाही? आणि हे बघा लहानपणी याच्यामध्ये मी पोहणं जर शिकलो असेल ना मित्रांनो, की ह्या नदी.
मा एवढा घाण पाण्यामध्ये शिकला तर येस काय समोर बघा, मला बाहेर समोशावर पाय देताना इकडे बघा.
अरे तवा लय भारी पाणी, आता पण किती भारी. ह्या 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 पूर्ण पाण्यामध्ये ना ह्या ह्या नदीमध्ये मला माझ्या मोठ्या भावाने पोहणं शिकवलं मला. आणि आज पूर्ण म्हणजे तलावामध्ये पूर्ण पोहणं करू शकतो मी. किती भारी नदी आहे रमा, खरंच नाही. ह्या इथं शिकवलं मला पाण्यात पोहणं.
आता लोक शिनवते करीत का इथं?
नाही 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 नाही, खरंच ना लय मजा यायची रे तिथं पवायचो मी.
मला पुढं पोहणं शिकलं होतं माहितीये का ह्या इथं.
अहो खरंच गावाकडे आलं ना माणसाचे ज्या बालपण इथं गेलं बरं एक नाही, किती म्हणजे ताज्या झाल्या माझ्या बालपणच्या आठवणी, है
समोर बघा ना.
मला तर कोणी पाहुणच नाही शिकविलं.
ना.
मग मोठे बापा शिकले.
हीच ती नदी आहे, त्या नदीमध्ये मी फर्स्ट टाइम पोहायला शिकलो आणि माझ्या मोठ्या भावाने मला इथं पोहायला शिकवलं. हो, आणि माझी आई ना इथे आत्ता पण म्हणजे त्यावेळेस ना धुणं भांडे करायसाठी इथे यायच्यात पाणी.
भांडे नसते तो धुणं धुवायलाच येत असते तर
अरे
नाही, पहिले इथं जायचं नाही.
नाही, भांडे नाही रे, फक्त धुणं धुण्यासाठी.
आई सांगते चिठ्ठी टाकायची.
ओके, हे गावचा ऊस वगैरे मस्त ऊस आहे यार.
सूर्यपाठी.
हा, मोसंब्या वगैरे, बाग वगैरे. पण ही नदीची मला लय आठवण येते बाबा.
खेकडे आहेत का हो? आपण खेकडे नेले असते धरून.
मासे पण आहेत.
हा
मासे पे आहेत हो.
खेकडे आहेत का? आपण खेकडे धरून नेले असते.
खेकडे काही नसते.
आहेत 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 आहे ते.
आणि बघा पाणी कसं वाहते, हे तुम्हाला सांगतो फक्त चित्र तुम्हाला गावालाच बघायला भेटणार.
मी कोण जाताना घ्यायचे का
वाव,
चप्पल काढा घसरत.
आंटी? मी कोण येताना
घसरते.
जबरदस्त.
मग माझी चप्पल नाही घसरत.
हे बघा काय पाणी वाहते मस्त. वाव, खतरनाक. हे मासे बघ ना मा.
इथूनच आणले पाणी.
हा यार, हे बघ,
सगळे इथूनच आणले तर अंकल.
हो.
हे बघा मासे वगैरे दिसतात तुम्हाला?
होय.
पप्पा, ती माशी इथे खेकडा.
ओ अंकल, हे इथं करा.
खेकडा का दिसतंय का तुम्हाला झूम करून?
ओ अंकल,
हे बघा,
पप्पा, किती मोठे खेकडा, तिथं पण एक खेकडा, तिथं पण एक खेकडा.
खतरनाक मासे वगैरे खतरनाक आहे यार.
मम्मी, 4-5 खेकडे आहेत.
अंकल चलो.
ओके चला, बच्चा पार्टी चालली पाण्यामधून. सौरभ चाललाय, आर्या चालली, रमा चालली आहे. चाललोय पाण्यामधून बघा, बापरे खूपच पाणी आहे. वाव, खतरनाक पाणी आहे बघा पाणी. इतकं छान पाणी आहे. हो चला रे आर्य, काय नाही तर छान पाणी आहे बघा, नाही मस्त आहे. आता मी त्या नदीमध्ये उभा आहे, मस्त खतरनाक आहे. ए चला रे, चल लवकर.
पुढे जाऊ नका बरं का.
वाव,
कर ना, सू कर ना.
कुठे?
समोर लय मोठं खोल आहे.
ये चल रे खड्डा तिथे, चल लवकर.
ए बाळा, चल इकडे बाबा, नसलं कुठं.
ये चल इकडे, धामीन वगैरे आहे त्याच्यामध्ये.
चल, धामीन राहते, धामीन म्हणजे साप असतो एक.
हा हा, सापच असतोय. आराम से आराम से, चाल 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 चाल. ओके, बच्चा पार्टी. पाण्यामध्ये खेळायचं मला यांच्याकडून शिकून घ्यायचं, नुसतं खेळत राहतात. बरं आहे की नाही? चला लवकर.
अरे डायरेक्ट कसं भिजून आणलं.
पण खरंच गावून येऊन ना खरंच मजा वाटली, कारण की गावची लाईफ ही खरी लाईफ आहे आणि गावचं जीवन म्हणजे हे शुद्ध जीवन आहे, शहरी हे बेगडे जीवन आहे. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तर लाईक प्लीज, हे सबस्क्राईब करा करा.
टी शर्ट बघ.
माझं असं म्हणणं आहे की माझा इथं एक व्हिडिओ शॉर्ट काढा, ओके, म्हणजे शॉर्ट फिल्म वगैरे काढा. तर मी जातोय तिच्याकडे व्हिडिओ वगैरे शॉर्ट काढण्यासाठी. तर मित्रांनो, गाव खरंच ना किती बघा नॅचरल वातावरण आहे, नॅचरल, ना कसलं प्रदूषण आहे, ना कसली गाडी आहे, ना कसला घोडा आहे. मस्त एकदम मस्त वाटतंय मला आणि त्याच्यामुळे मी गावी येऊन ना फुल धमाल मस्ती करतो, because खूप मला बरं वाटतं इथून येऊन ना. Because Rama पण माझ्यासोबत आहे. रमा, तू काय सांगणार गावाबद्दल?
गावी येऊन खूप भारी वाटले.
हा.
आणि हे ना आमच्या गावची नदी आहे, म्हणजे गावाच्या साईडलाच कुठून नदी आहे.
हा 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 ओके.
खूप भारी वाटले.
नाही आणि नदीमध्ये
आणि गावचे लोक कसे, आम्ही व्हिडिओ काढायला तर गावचे लोक येतात जाता येता जाता आम्हाला बघायला.
पण आम्ही एक ब्लॉगर आहेत, बरोबर की नाही?